मंडळी, dhananjay munde आणि पंकजा मुंडे यांच्यात आता सख्य आहे. पण काही वर्षांपूर्वी पंकजा मुंडे विरोधातले पुरावे घेऊन dhananjay munde आपले उंबरठे झिजवत होते, असा सनसनाटी आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. पंकजा मुंडे विरोधात राजेंद्र घनवट यांनी पुराव्याच्या फाईल्स गोळा केल्याचा दावाही अंजली दमानिया यांनी केला आहे. पंकजा मुंडे विरोधात राजेंद्र राजेंद्र घनवट आणि धनंजय मुंडेंनी आणलेल्या फाईल्स आजही घरात पडून असल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केला आहे. आपण कसली काम करत नसल्याचं त्यावेळी निशून सांगितल्याचा दावाही त्यांनी केला आहे. dhananjay munde आणि घनवट यांच्यात प्रचंड सख्य असल्याचं दमानिया यांनी सांगितलंय. जसं वाल्मिक कराड म्हणजे म्हणजे dhananjay munde, तसंच राजेंद्र घनवट म्हणजे dhananjay munde असंही समीकरण असल्याचं पंकजांनी सांगितलंय. धनंजय मुंडेंनी त्यावेळी बहीण पंकजा विरोधात सुपारी देऊन देऊ केली होती, असंही अंजली दमानिया म्हणाल्यात. अंजली दमानियांच्या घरी आपण कधीच गेलो नसल्याचा दावा पोपट घनवट यांनी केलाय. अंजली दमानिया यांनी केलेले सगळे आरोप त्यांनी फेटाळलेत. धनंजय मुंडेंनी मुंडेंवर दमानियांनी गंभीर आरोप केलेत. या आरोपामुळं धनंजय मुंडे आणि पंकजा या भाऊ बहिणीच्या नात्यात पुन्हा कटुता येते की काय, अशी चर्चा आता बीडमध्ये सुरू झाली आहे. बीडमधील शेतकऱ्यांची फसवणूक करून जमिनी लाटल्याचा गंभीर आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. राजेंद्र घनवट आणि पोपट घनवट यांनी शेतकऱ्यांची फसवणूक करून त्यांच्या जमिनी लाटल्याचा आरोप दमानिया यांनी केला आहे. खोटे गुन्हे दाखल करून आणि धमकी देऊन कोट्यवधींची जमीन लाखो रुपयात घेतल्याचं दमानिया म्हणाले आहेत. तसेच धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड आणि घनवट अशी टोळी बीडमध्ये असल्याचं त्यांनी म्हटलंय. धनंजय मुंडेंनी दबाव टाकल्यामुळे नऊ शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याचा आरोपही दमानिया यांनी केलाय. पीडित शेतकऱ्यांसोबत दमानियांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप केलेत. यावेळी पीडित महिला शेतकऱ्यांना अश्रू अनावर झालेत. आमच्या जमिनीत परत देण्याची मागणी पीडित महिला शेतकऱ्यांनी केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.